नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातील एक अतिशय महत्त्वाचा घटक, तो म्हणजे सर्वनाम. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सर्वनाम म्हणजे काय हे आज आपण शिकूया. सर्वनाम म्हणजे नावाऐवजी वापरले जाणारे शब्द. उदाहरणार्थ, राम शाळेत गेला, रामने अभ्यास केला. इथे राम हा शब्द पुन्हा पुन्हा येतोय. अशा वेळी दुसऱ्यांदा राम ऐवजी आपण तो हा शब्द वापरतो. राम शाळेत गेला, तो अभ्यास करतो, म्हणजेच तो हा एक सर्वनाम आहे. तर आता तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय हे नक्की समजलं असेल. आता आपण सर्वनामाचे प्रकार समजून घेऊयात. यातील पहिला प्रकार म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. व्यक्तीच्या जागी वापरले जाणारे शब्द. उदाहरणार्थ मी, तू, तो, ती, आम्ही, ते ही आहेत. आता आपण यावर आधारित एक वाक्य बघूया. ती शाळेत जाते, तो खेळतो. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तीच्या नावाऐवजी ती शाळेत जाते म्हणजे ती शब्द वापरला आहे आणि तो खेळतो म्हणजे व्यक्तीच्या नावाच्या ऐवजी तो वापरलेला आहे, म्हणून याला पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. यानंतरचा दुसरा प्रकार म्हणजे प्रश्नवाचक सर्वनाम. प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाणारे सर्वनाम यांना प्रश्नवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण, काय, कुठे, कधी. आणि यावरून वाक्य असं तयार होईल, कोण आला, काय हवे. म्हणजे बघा, जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी सर्वनाम वापरलं जाते त्याला प्रश्नवाचक सर्वनाम असे म्हणतात. यानंतरचा तिसरा प्रकार म्हणजे सापेक्ष सर्वनाम. पूर्वी उल्लेखलेल्या नामाशी संबंध दर्शवणारे. उदाहरणार्थ जो, जी, जे. वाक्य, जो मुलगा धडपडला तो रडू लागला. यामध्ये जो आणि तो हे दोन शब्द पूर्वी उल्लेखलेल्या नामाशी संबंध दर्शवणारे आहेत, म्हणून यांना सापेक्ष सर्वनाम असे म्हणतात. यानंतरचा पुढील चौथा प्रकार म्हणजे निश्चयवाचक सर्वनाम. विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तू दर्शवणारे. उदाहरणार्थ हा, ती, ते, तो या शब्दांनी मित्रांनो एखादी व्यक्ती किंवा वस्तू दर्शवले जाते, म्हणून यांना निश्चयवाचक सर्वनाम असे म्हणतात. यावर आधारित जर आपण वाक्य बघितलं तर ही पुस्तक माझी आहेत, यामध्ये ही हे निश्चयवाचक सर्वनाम आहे.
यानंतरचा पुढील प्रकार म्हणजे पाचवा, अनिश्चयवाचक सर्वनाम. कोणतीही विशिष्ट व्यक्ती नसलेल्या सर्वनामांचे प्रकार. उदाहरणार्थ कोणी, काही, प्रत्येक. यामध्ये मित्रांनो कोणतीही विशिष्ट व्यक्ती नसलेल्यामुळे त्याऐवजी सर्वनाम वापरलं जाते. यावर आधारित जर आपण वाक्य बघितलं, कोणीतरी दार वाजवत आहे, यामध्ये विशिष्ट व्यक्तीचा उल्लेख होत नाही, म्हणून या सर्वनामांना अनिश्चयवाचक सर्वनाम असे म्हणतात. मित्रांनो, यावरून थोडक्यात असं लक्षात ठेवा की सर्वनाम म्हणजे नावाऐवजी येणारे शब्द. ते आपले वाक्य थोडकं करतात आणि भाषेला गती सुद्धा देतात. तर मुलांनो, आज आपण शिकलो सर्वनाम म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार. हे सर्वनाम वापरून तुमचं बोलणं आणि लेखन अधिक चपखल होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि MasterClassA one या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.